नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil. TechTadka 24x7मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याकडे एक जबरदस्त अपडेट आहे. म्हणजे विचार करा, Googleचं DeepMind आणि Commonwealth Fusion Systems (CFS) एकत्र आले आहेत. म्हणजे काय करत आहेत? तर CFSच्या नवीन Sparc रिॲक्टरमध्ये AIचा वापर करून अणुऊर्जा निर्मितीला, Fusion Power अधिक चांगलं बनवण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणजे Googleचं DeepMind आणि त्यांचं Torax नावाचं खास AI software वापरून प्लाझ्मा नियंत्रित करणार आहेत. Fusion Power म्हणजे काय? तर ही आहे भविष्यातली स्वच्छ आणि अमर्याद ऊर्जा, जी पाण्यापासून बनणार आहे आणि शून्य उत्सर्जन, झिरो इमिशन्स. बरोबर ऐकलत, पाण्यापासून वीज. वा! आणि हे सगळं शक्य होतंय AIमुळे. Googleचं हे काम नवीन नाही. याआधीही त्यांनी TAE टेक्नॉलॉजीजसोबत काम केलं आहे, जिथे AIचा वापर करून प्लाझ्मा कसा वागतो याचा अभ्यास केला गेला. फ्युजन इंडस्ट्रीसाठी AI खूप महत्त्वाचं ठरतंय, कारण प्लाझ्मासारख्या अत्यंत गुंतागुंतीच्या गोष्टींना AI सहजपणे मॅनेज करू शकतं. तुम्हाला माहीत आहे का, फ्युजन रिॲक्शन्स टिकवून ठेवणं हे खूप अवघड काम आहे, अगदी सूर्यासारखं. पण AIमुळे हे आता शक्य वाटतंय. CFSची Sparc Reactor सध्या अमेरिकेत तयार होतीये आणि 2026 पर्यंत ती स्वतःपेक्षा जास्त वीज निर्माण करेल असा अंदाज आहे. रॉकेट! Googleनी CFSमध्ये 863 मिलियन डॉलर्सची गुंतवणूक केली आहे आणि त्यांच्या पहिल्या व्यावसायिक पॉवर प्लांटमधून वीज खरेदी करणार आहेत. एकंदरीत AI आणि Fusion Powerचं हे कॉम्बिनेशन भविष्यासाठी खूप मोठं गेम चेंजर ठरू शकतं. TechTadka 24x7 वरून मी Priyanka Patil, लाईव्ह.